काय झालं? कधी कधी खरंच नाही जमत ना स्वतंत्रपणे, खंबीरपणे उभं राहायला. मनाचं ओझं इतकं वाढतं की सगळं ओसंडून वाहायला लागतं. पण आयुष्याचा नियमच असा आहे की प्रत्येक वेळी आपल्याला पर्याय नसतो. जबाबदाऱ्या, परिस्थिती आपल्याला इतकं कणखर बनवतात की आपण स्वतःलाच खचून जाण्याची परवानगी देत नाही. पण हेही खरं आहे की सगळे दिवस सारखे नसतात. जसं काळोख गडद होतो तेव्हा पहाट जवळ येत असते, तसंच आयुष्याच्या प्रवासातही बदल घडतात. मनाला हे पटवून द्यायला हवं की आजचा थकवा कायमचा नाही. इच्छाशक्ती ही अशी एक ताकद आहे जी माणसाला मरणाच्या दारातून परत ओढू शकते. थकवा, एकटेपणा, परिस्थिती यांना हरवून पुन्हा उभं राहण्यासाठी हीच इच्छाशक्ती सर्वात मोठं शस्त्र ठरते. आणि शेवटी एक सत्य, कितीही कुणी सोबत असलं तरी काही गोष्टी आयुष्यात माणसाला एकट्यानंच कराव्या लागतात. हे एकटेपण भीतीदायक नसून उभं राहायला शिकवणारं असतं. म्हणून थकवा मान्य कर, पण हार मानू नकोस. कारण शेवटी तुझ्या आयुष्याची दिशा ठरवणारा एकमेव आधार तू स्वतःच आहेस.